आजच्या या मारुतीरायाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आपण इथे जमलो आहोत. खूपच सुंदर अशी विधियुक्त आणि शास्त्रानुसार ही हनुमंतरायाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून राजेंद्र रामराव गवांदे यांना एक पुरस्कार देऊ इच्छितो. त्या पुरस्कारापाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की या व्यक्तीला मी गेल्या पंचवीस वर्षापासून ओळखतो आणि ओळखत असताना अत्यंत लिखाणाची ओढ, आवड, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग, व्यवसाय, सर्व्हिस करत करत असताना या व्यक्तीने ती जोपासली आणि ती जोपासत असताना वृक्षप्रेम हे तेवढंच वृद्धिंगत होत गेलं. नुकतंच मी त्यांचं जगायचं असेल तर ही डॉक्युमेंटरी बघितली आणि ही डॉक्युमेंटरी मला गावाकडच्या जीवनाकडे घेऊन गेली. rajendra Gawande यांनी ऐन उन्हाळ्यामध्ये म्हणजे चैत्राच्या महिन्यामध्ये जी पालवी फुटते याचं औचित्य साधून आतापर्यंत शेकडोनी झाडं लावलेली आहे. झाडं तर सगळीच लावतात. जसं राजकीय लोकांचे कार्यक्रम बघत असताना आपण बघतो की दरवर्षी वृक्षारोपण होतं, खड्डा तोच असतो आणि दरवर्षी झाडं बदलतं. पण याच्या उपक्रमामध्ये तसं नव्हता. जी जी झाडं लावली ती ती झाडं जगवली. त्या त्या व्यक्तीला कुठल्याही कार्यक्रमाला जात असताना कोणाचा वाढदिवस असो, कोणाचा लग्नाचा वाढदिवस असो, अशा चांगल्या प्रसंगांना या व्यक्तीने फक्त भेट म्हणून वृक्ष देण्याचा एक उपक्रम हाती घेतला आणि हा उपक्रम इतका स्तुत्य की आतापर्यंत हजारो झाडं लावली आणि नुसती लावलीच नाही तर ती जगवली. या ठिकाणी आपण सन्मित्र ज्ञान प्रबोधिनी अंतर्गत शिवगोरक्ष सेवा संघ यांच्या वतीने ही प्रतिमा आपण त्यांना एक पुरस्कार स्वरूप देत आहोत. बराच मोठा या ठिकाणी जनसमुदाय जो श्रीराम भक्ती करणार आहे, हनुमान भक्ती करणार आहे, या ठिकाणी राजकीय क्षेत्रात काम करणारेही काही सहकारी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या सोबतीने, साक्षीने आणि आशीर्वादाने राजूला हा पुरस्कार आम्ही प्रदान करतो आहोत. त्याचं कार्य असं वारंवार वृद्धिंगत हो. मी राजूच्या आणि सहकाऱ्यांच्या पुढच्या कार्यास शुभकामना देतो आणि या वृक्षांप्रमाणेच ते कार्य वाढत राहो, सर्व सर्व सुजलाम सुफलाम व्हावा अशाही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी rajendra Gawande. काल सायंकाळी सन्मित्र ज्ञान प्रबोधिनी अंतर्गत शिवगोरक्षा सेवा संघ या संस्थेमार्फत श्री श्री भावनाथ महाराज व त्यांचे सगळे संत महंत मंडळी, त्यानंतर पंचवटी पोलीस स्टेशनचे senior P I Shri Madhukar Kad साहेब यांच्याकडनं हे सन्मानचिन्ह जे प्राप्त झालेलं आहे. मुळात हे सन्मानचिन्ह ह्या त्या सर्व बालगोपाळांचं आहे ज्यांनी या वृक्षारोपणासाठी या एप्रिल मे महिन्याच्या उन्हामध्ये जी खड्डे खोदण्याचं काम केलं, पाणी वाहण्याचं काम केलं, रोपं आणली गेली, हे माझ्याबरोबर सगळे लहान झाल्यासारखे झाले होते. तर अतिशय अनेक खेडोपाडी ही सगळी मोहीम राबवली गेली आणि हा सगळा सन्मान खऱ्या अर्थाने त्या सगळ्या सर्व लोकांचा आहे जो काल मिळाला, त्याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे. ही मोहीम राबवत असताना दोन दिवस गावी जायचं होतं. मग दोन दिवस गावी जायचं आणि करायचं काय, तर ठरलं त्याच्या एक दिवस आधी एक स्क्रिप्ट रेडी झाली की मागचे वीस वर्ष आणि आत्ताचे वीस वर्ष याच्यामध्ये काय बदल झालेला आहे, तर त्याच्यावरती एक फिल्मचं टायटल रेडी झालं, जगायचं असेल तर. आणि जगायचं असेल तर यासाठी तुम्हाला झाडं लावणे अनिवार्य आहे. तर हाच उपक्रम हाती घेतला, त्याच्यावरती एक लघुपटही तयार झाला आणि ती मोहीम अशी यशस्वी राबवली गेली की गावोगावी झाडं लावली गेली आणि त्यामुळे लोकही लोकांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला गेला. जून जुलै वीस चोवीस नवीन जॉबच्या संदर्भात जेव्हा मी नाशिकमधल्या पाम स्प्रिंग रिसॉर्टला जॉईन झालो, तर त्यावेळेस आपल्या जॉबच्या दृष्टीने आपण त्यांना विनंती करायचो की सर, तिथले जे ओनर आहेत सन्माननीय शरद कोशिरे साहेब, तर जेव्हा त्यांना सांगण्यात यायचं, आता मुळात तिथे काही हजारोनी वृक्ष लावलेले वेगवेगळ्या याचे, आणि जर त्यांना कधी आपण सांगितलं की सर इथे जर ही झाडे झाडाची फांदी जर काढल्या तर कदाचित आपल्याला तिथे गाड्या जास्त बसतील, किंवा त्यांना जर काही सांगितलं आपण तर सरळ त्यांचा नकार असायचा, किंवा कुठं कॅमेऱ्यावर फांद्या आल्या असतील किंवा लाईटाचा प्रकाश पडत नसेल फांद्यांमुळे तर सरळ ते फांद्या बांधून घ्यायला सांगायचे. परंतु त्यांनी कधीही म्हणजे आत्तापर्यंत तरी कुठलीही फांदी तोडू देत नाही. इतकं प्रेम जर वृक्षांवरती त्यांचं असेल आणि असे माणसं मला माझ्या आयुष्यामध्ये लाभले. दुसरी एक असंच व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यात लाभलं ते म्हणजे श्रीनिवास मोरे, लेखक, दिग्दर्शक, बरेच गुण आहे त्यांच्या अंगामध्ये. आता त्र्यंबकला जाताना त्यांनी एक मोरे पाटलांचा वाडा, एक मोठी वास्तू तयार केलेली, काही एकरमध्ये त्यांनी पाचशेच्या वरती केशर आंब्याची आमराईच उभी केली. त्याच्या व्यतिरिक्तही बरेचसे वेगवेगळे झाडं तिथं बघायला मिळतील. एक चांगला प्रकल्प तिथं राबवला, झाडं भरपूर लावली. शरद कोशिरे साहेब आणि निवास मोरेंचं मी या याच्यासाठी नक्कीच कौतुक करेल. एक वृक्षप्रेमी मला भेटले. आपण जन्माला आल्यापासून एक बघतोय की आपण प्राणवायू हा मोफत घेतोय आणि प्राणवायूचं जे उगमस्थान आहे ते म्हणजे वृक्ष, आणि वृक्षच नसली तर हा प्राणवायू होणार कसा? तर त्यासाठी झाडं लावली गेली पाहिजे. झाडं लावण्यासाठी आपण निमित्त मात्र झालो पाहिजे. आज जे काही बाहेर बघायला मिळतंय, आज एप्रिल महिना चालू आहे, ही जी वातावरण आहे आणि जो समतोल बिघडत चाललेला आहे, जे दमटपणा जो वातावरणामध्ये येतोय, हा जर कुठे कमी करायचा असेल आणि या सगळ्यांचं योग्य समतोल ठेवायचा असेल तर मला तर नक्कीच वाटतं की सर्वांनी झाडं लावली पाहिजे. यासाठीच मी माझ्या लघुकथेमध्ये एक संदेश दिला होता की प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने एक झाड लावायचं आहे. तुम्ही विचार करा, प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने एक झाड लावलं तर अनेक वृक्षांची निर्मिती होणार आहे आणि हीच निर्मिती आपल्याला सावली आणि प्राणवायू दोन्ही देणार आहे. एप्रिल आणि मे महिन्याचं हे उन्हाचं प्रमाण बघता माझ्या शेतकरी बंधूंना एक विनंती असेल की आपली जी कामं असतात ती सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस पूर्ण करत जा, कारण हे जे ऊन आहे हे ऊन आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. तर कृपया आपली कामं सकाळी लवकर करून घेत जा, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद.
मेरे राम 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 सीता राम राम राम, मेरे श्याम श्याम श्याम, जय श्री राम राम राम, मेरे राम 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 सीता राम राम राम, मेरे श्याम श्याम श्याम, जय श्री राम राम राम.